नाही, कोविडच्या संदर्भात यापूर्वी सुद्धा सातत्यानं आपण सर्वच माध्यमांच्या मधून सातत्यानं लोकांना सांगतोय की एकूणच कोरोनाचं जे काय आपल्याला पहिल्या टप्प्यातली जी भीती होती ती भीती बाळगण्याची गरज नाही. विशेषतः सिंगापूर आणि हाँगकाँगमधल्या एकूण सगळ्या पेशंटची संख्या वाढली आणि मग आपल्या सगळ्यांना सुद्धा काळजी वाटायला लागली की इथं तशा पद्धतीचा प्रकार पुन्हा उद्भवतो की काय. परंतु आपल्याकडे आता कोरोना आपल्या सगळ्या एकूण इतर जे आजार आहेत त्याच पद्धतीनं कोरोना आपल्या समवेत राहील, परंतु त्याचं लक्षण सौम्य असल्यामुळं सर्दी, फ्लू या जशा आपल्याकडे आजार आहेत तशा पद्धतीनं त्याचंही वास्तव्य राहील, पण त्याच्यासाठी विशेष काळजी करण्याची गरज नाही. परंतु जे लोक यापूर्वी सुद्धा सहव्याधी आहेत, पूर्वीचे आजार असतील, कोमॉर्बिड असतील, तर या मंडळीने नेहमीप्रमाणे जे आपले डॉक्टर सांगतात त्याप्रमाणे काळजी घ्यावी, इतकीच अपेक्षा सातत्यानं आम्ही प्रसारमाध्यमांच्या वतीनं सुद्धा नेहमीच सांगत आलेलो आहे. दिल्लीतून ज्या पद्धतीच्या सूचना आल्या त्या सूचनेतला सगळ्यात महत्त्वाचा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा दिल्लीतल्या सगळ्या सूचनांमध्ये होता, तो एवढाच होता की या कोरोनाची लक्षणं सौम्य असल्यामुळं याच्याबद्दल घाबरण्याचं, काळजी करण्याची गरज नाही. विशेषतः आपण पॅनिक लोकांना करू नये, तर त्यांना फक्त विश्वासात घेऊन.